सिद्धनाथ टेक्सटाईल घेऊन आलेला आहे खास तुमच्यासाठी दसरा दिवाळी निमित्त भरपूर सारे ऑफर, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत एक हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीपासून ते एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीपर्यंत भरपूर सारी आकर्षक गिफ्ट आणि सोबतच भव्य असा लकी ड्रॉ सुद्धा, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे दोन हजार पाचशे रुपयांच्या खरेदीवरती एक लकी ड्रॉ कुपन आणि यामध्ये रोज दोन लकी ड्रॉ काढले जाणार आहेत आणि त्यामध्ये तुम्ही जिंकू शकणार आहात ड्रेसिंग टेबल. ही ऑफर फक्त दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच आहे बरं का. यांचा पत्ता आहे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ.
घरफोडी टोळीतील एक चोरटा जेरबंद, घरफोडीचे तीन गुन्हे उघडकीस. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगली आणि आष्टी पोलिसांची संयुक्त कारवाई. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगली पथकाने घरफोडी टोळीतील एका चोरट्यास ताब्यात घेतले असून घरफोडीचे तीन गुन्हे उघडकीस आणले आहेत. सांगली जिल्ह्यातील शिराळा, ईश्वरपूर तालुक्यामध्ये अज्ञातांनी दिवसाढवळ्या अनेक ठिकाणी घरफोडी करून त्रेचाळीस तोळे सोने लंपास केले होते. त्या अनुषंगाने गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार संतोष मर्दान भोसले, मोहन निकाळजा भोसले दोघेही राहणार कासारी, आष्टी, जिल्हा बीड व अतुल नवनाथ काळे राहणार वाकी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांनी शिराळा व ईश्वरपूर येथे घरफोडी केल्याची माहिती मिळाली. यावरून बीड जिल्ह्यातून संतोष भोसले यास ताब्यात घेऊन या चोरीबाबत चौकशी केली असता त्याने मोहन व अतुल यांच्या साथीने घरफोडी केल्याचे सांगितले. यावरून अतुल यास ताब्यात घेण्यास गेले असता ते मिळून आला नाही, तर मोहन हा सध्या आळेफाटा पोलीस ठाणे, तालुका जुन्नर येथे अटकेत असल्याची माहिती मिळाली आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, police head constable Sandeep Gurav, Udaysinh Mali, Atul Mane, Amirsha Fakir, Satish Mane, Ranjit Jadhav, Machhindra Barde तसेच आष्टी पोलीस ठाण्याकडील पथकाने ही कामगिरी केली आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.